त्या पुस्तकामध्ये दूरची व्यक्तिमत्व मांडलेली असतात. ते पुस्तक असं सोडावंच वाटत नव्हतं की त्यात सगळी आपलीच व्यक्तिमत्व होती आणि जेव्हा आपलीच माणसं पुस्तकाच्या रूपात येतात तेव्हा ते पुस्तक हृदयापासून जास्त काळ दूर राहू शकत नाही, याचा प्रत्यय आत्ता आला. आणि आम्ही खूपच म्हणजे असं फील झालं की आपल्या मातीत जगणं आणि ते मांडणं याच्यासाठी कोणता दृष्टिकोन लागतो. आणि आपण पुस्तकाचं एक नामकरणही खूप छान केलं की Yes मी मोरेवाडीकर आणि संवेदना नावाचा शब्द टाकला. तर लेखकाच्या अंगी जे संवेदना जपण्याचं जे शहाणपण लागतं किंवा जो त्याच्यामध्ये असणारा एक स्पॉन्टेनियस गुण लागतो, तर तो आम्हाला आपल्या बोलण्यातूनही जाणवला. कारण आम्ही या गावचा इतिहास इतक्या उत्स्फूर्तपणे मांडू शकत नाही, डॉक्टर साहेब आपण नाही मांडू शकत, पण त्यांनी असा मांडला की ते बाजार आणला, त्या किराणा हे आणलं, राशन दुकान आणली, कॅम्प आणला, अक्षरशः सगळी व्यक्तिमत्व अशी आणली की वाटलं आपण ही हे जगलो की नाही असा आम्हालाही प्रश्न पडला. पण तुम्ही मात्र ते संपूर्ण अतिशय संपन्न रीतीने जगलात, कारण तुम्ही ते जगलात, ते तुम्ही त्यातला आनंद घेतला. आणि तुमच्या मित्राची म्हणजे मी एवढ्या सगळ्या ह्या वाचल्या प्रास्ताविक, पण मला त्यातली ती जे तुमचे सहकारी मित्र आहेत रासकर सर म्हणजे आहे शेवटी, तर त्यांचं ते वाक्य मला खूप आवडलं की हा माणूस इतिहास जगतोय आणि हा माणूस इतिहास इतक्या चांगल्या पद्धतीने मांडतोय की हा याचा जगण्याचा भाग आहे इतिहास म्हणजे. आणि निश्चितच त्याचीच फलश्रुती आहे की हे पुस्तक आज आमच्या हातामध्ये पडतं आहे. तर या पुस्तक जे आपलं समारंभ झालेला आहे तर त्या प्रसंगी मी आता जास्तीचा वेळ घेत नाही. काकू तुम्ही आलात आणि तुम्ही या गावच्या आठवणी जाग्या केल्या आणि खूप छान वाटलं. तुम्ही आल्या आल्या एक प्रश्न मला विचारला, लग्न झालंय का तुझं? <laughs> म्हणजे हा प्रश्न कोण कोणाला विचारू शकतोय, तर ज्याचा खरंच कुठंतरी घनिष्ठ संबंध आहे. काकू या अनेक वेळेस आमच्या त्या शेतामध्ये सतत यायच्या, आम्ही तिथं राहायचो. खूप वेळेस काकूंचा नेहमी, म्हणजे खूप लहान होत होतो आम्ही, पण नेहमी त्यांच्या आमच्या घरी येणं राहायचं. तर खूप छान वाटलं. तर तुमचेही सर्वात प्रथम या आल्याबद्दल आणि या भूमीमध्ये हा प्रकाशन सोहळा केल्याबद्दल तुमचे आभार. लेखक मित्र आणि लेखक मार्गदर्शक की ज्यांचं बऱ्याच वेळेस आम्ही बऱ्याच वेळेस जिल्हा स्तरावर किंवा इतरही अनेक कार्यशाळांमध्ये ऐकतो, असे लेखक मित्र श्री Shrinivas More सर यांचेही आभार. त्यांच्याच फॅमिलीमधील जे आमचे खरे क्रिकेटर होते आणि खूप त्यांनी आम्हाला टीम स्पिरिट दिलं, कारण खेळातलं स्पिरिट हे माणसाला कधीच शांत बसू देत नाही. तिथून आलेलं स्पिरिट हे सर्व गोष्टी माणसाला यशस्वीता करतं. तर रमाकांत सर यांचंही मनपूर्वक आभार.
आत्ताच मेघारे सर सन्माननीय, ज्यांनी या भूमीला ओळख दिली आणि कुठं ना कुठं जेव्हा जेव्हा या भूमीचा इतिहास लिहिला जातो तर त्या इतिहासामध्ये ज्यांच्या नावाचा उल्लेख केल्याशिवाय तो अपूर्ण वाटतो, असे गुरुवर्य मेघारे सर यांचे आभार. त्यासोबतच ग्रामस्थ ज्यांच्या सेवेने गाव फुलत आहे आणि कोरोना काळातही ज्यांनी खरा योद्धा म्हणून खूप तत्परतेने काम केलं की जिथं लोक आपल्या सगळे दवाखाने बंद करून बसले होते पण ते मात्र काही होत नाही मला असं म्हणून सतत लढत होते, असे डॉक्टर काजी साहेब यांचेही आभार. निकम साहेब जे उपाध्यक्ष आहेत आणि शाळेला एक चांगली दिशा देत आहेत त्यांचे आभार. राजपूत साहेब यांचे आभार. आणि ज्या ज्या या इथल्या प्रेमायसेसमधल्या लोकांनी जो घडून आणला आहे त्यात इवन मी पण, तर आपणा सर्वांचेही पुनश्च एकदा आभार. आणि मी या प्रसंगी मोरेवाडीकर कुटुंबीय जे आहेत त्यांचाही नाम उल्लेख इथं करतो, कारण त्यांचं खूप मोठं श्रेय आहे. त्यामध्ये त्यांच्या सुविद्य पत्नी सो मीनाक्षी यांचेही आभार, चिरंजीव दीपक याचेही मनपूर्वक आभार. काका आज नाही आहेत पण सदाशिवराव मोरे यांचंही जे जिथं कुठं असतील त्यांचेही, ज्यांनी अशी सुपुत्र दिली आपल्या या भूमीला आणि हां तर ते आज आपल्यामध्ये नाहीत, तर त्यांचेही मनपूर्वक आपण इथं एक आठवण काढूया. आभार तर मानू शकत नाहीत आपण. आईंचे आपण केशरबाई यांचे नुकतेच आभार मानलेले आहेत. मोठी बहीण सो उषा उत्तमराव पवार, बंधू सूर्यकांत रमाकांत, तसेच वहिनी सो अनुराधा, सो अश्विनी, मुलगी सो पंकजा अर्जुन शिंदे या सर्व मोरेकर परिवाराचे आपण एकदा पुनश्च एकदा आभार मानूया, त्यांचे ऋण व्यक्त करूया. एवढंच थांब.
मोरे सर जे औरंगाबादला आहेत, त्याचबरोबर रमाकांत मोरे सर, हे तिघही भावंड जेव्हा मी कॉलनीमध्ये राहत होतो तेव्हा अगदी घरातला एक सदस्य असल्यासारखं नोकरीला लागेपर्यंत, पहिलीपासून नोकरीला लागेपर्यंत ज्या कुटुंबात मी खेळलो असेल, बागडलो असेल, लहानचं मोठं झालो असेल, ते मोरे कुटुंब यांच्या ऋणात मी आयुष्यभर राहिलो तरी कमी पडणार नाही, अशा प्रकारचं प्रेम यांनी माझ्यावर केलं. ते करत असतानाच एक वेगळ्या प्रकारचा जो घरच्या लहान भावावर संस्कार करण्याचा भाग जो असतो तो संस्कार करण्याचा भाग देखील तीनही भावंडांनी अतिशय, जर ते जेवत असतील तर त्यांच्या ताटातला एक घास असं कोणत्याही प्रकारचं वेगळेपण त्या ठिकाणी जाणवू न देता अतिशय वेगळ्या प्रकारची वागणूक, म्हणजे अतिशय मी कधी कधी त्यांच्या घरी मुक्कामी पण असायचो. दिवसभर सकाळी त्यांच्या घरात गेल्यानंतर कधी बाहेर पडल हे सांगता येणार नाही. म्हणजे त्यांच्या घरातच जेवण वगैरे करणं, म्हणजे दिनक्रमच त्यांच्या घरापासून सुरू व्हायचा आणि घरातच संपायचा, असा स्नेह मोरे कुटुंबियाशी माझा सलग 25 वर्ष जोपर्यंत मी नोकरीला लागत नाही तोपर्यंत माझी शिकवणी असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी असतील, इव्हन खेळत असताना देखील अतिशय लहान बंधू आहे म्हणून खेळायला जाऊ देणं, सुरुवातीला खेळवणं, अशा प्रकारचं काम या मोरे कुटुंबियांनी माझ्यावर, फक्त माझ्यावरच नाही, कॉलनीतील सगळ्या मुलावर, सगळ्या मुलांना घडवण्याचं काम या मोरे कुटुंबियांनी अतिशय उत्कृष्टपणे आज जवळजवळ कॉलनीमध्ये पाहिलं तर प्रत्येक कुटुंबातील किमान एक तरी सदस्य, धोंडराई कॅम्पमधील प्रत्येक एक सदस्य शासकीय सेवेमध्ये जवळजवळ सर्वच घरामध्ये शासकीय सेवेमध्ये लागण्याचं श्रेय फक्त आणि फक्त मोरे कुटुंबियांना या ठिकाणी द्यावंसं या ठिकाणी वाटतंय. सांगण्यासारखं भरपूर आहे. ठीक आहे, एवढं बोलून या ठिकाणी मी थांबतो. पुनश्च एकदा सर्वांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
मला वाटतं दोघं जण आहेत आणि आपण सर्व. खरं तर या घरगुती आणि छोट्या अनौपचारिक कार्यक्रमाला मला यायला उशीर झाला, त्याबद्दल मी सर्वांची पहिल्यांदा क्षमा मागतो. सकाळी मला मोरे सरांचा फोन आला होता, परंतु मी बाहेर गेलो होतो मॉर्निंग वॉकला आणि बोलायचं सरांना राहून गेलं. आमच्याकडे शिबिर सुरू आहे आणि या कार्यक्रमाला यावं की टाळावं अशी मनस्थिती त्याच्यामुळे झाली. मागच्या 5-7 दिवसात जशा तुमच्या चाचण्या झाल्या कोरोनाच्या, तसं वसतिगृहामुळे आमच्या सर्वांच्या झाल्या काल, आणि त्याचे रिझल्ट येणं बाकी आहे.
हा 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 हो. हम्म.
तसं काही कुणाला होणार नाही, परंतु नैतिक धाक म्हणून कसं असतं की माहीत असून हे सगळीकडे हिंडले, कार्यक्रमात सहभागी झाले, सगळ्यांना हे केलं म्हणून परत मला खरात सरांचाही फोन आला, धर्मराज सरांचाही फोन आला आणि हा कार्यक्रम गेवराईतही व्हावा अशी माझी इच्छा होती आणि नेमका आज रविवार होता.